येळवीत बाळूमामा मंदिरात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी, पालखी व कीर्तन सोहळा पडला पार. जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने गुरुपौर्णिमा निमित्त बाळूमामा मंदिरात पालखी व कीर्तन जत तालुक्यातील येळवी येथील श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान कमिटीच्या वतीने गुरुपौर्णिमा निमित्त बाळूमामा मंदिरात पालखी व कीर्तन सोहळा आयोजित केला होता. या दोन्ही सोहळ्याला भाविकांनी अलोट गर्दी केली होती. पालखी व कीर्तन सोहळ्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सायंकाळी 7 वाजता बाळूमामाच्या नावाने चांगभल्याच्या गजऱ्यात ढोलाच्या निनादात पालखी सोहळ्यास सुरुवात झाली. पालखीत बाळूमामाची मूर्ती व पादुका स्थापित करण्यात आली होती. पालखीने मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा मारल्या. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक पंचाक्षरी अंकलगी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर येळवीची सुकन्या व सध्या देवाची आळंदी येथील राधे मोहन मुलीची वारकरी शिक्षण संस्थेत अध्यापन करणारी हबप कुमारी वैभवी लक्ष्मण सुतार महाराज यांचे कीर्तन पार पडले. 1.5 तासाच्या कीर्तनात वैभवीताई सुतार महाराज यांनी उपस्थित भक्तांना विविध दृष्टांत दिले. आपले जीवन सार्थक करायचे असेल तर आई वडिलांची सेवा करा, गुरूंचा मान राखा, संतांचा दास व्हा, तरच जीवनात उद्धार होईल. कलियुगातही बाळूमामासारखे संत होऊन गेले, त्यांनी आचरणाचा धडा शिकवला आहे. त्या वाटेवर चला, गोरगरिबांना मदत करा, अन्नदान करा, असेही आवाहन कुमारी वैभवताई सुतार महाराज यांनी केले. यावेळी बोलताना केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष नवनाथ काळे व कमिटीचे सर्व सदस्य बाळूमामा सेवक यांनी परिश्रम घेतले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.